तुम्ही पाहता, हे आहे अंबाजोगाई येथील ई बस आगार चार्जिंग स्टेशन. अंबाजोगाई आगाराला 12 बसेस आल्या. अंबेजोगाई ते अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, माजलगाव, परभणी अशा लांब पल्ल्याच्या मार्गावरून सदरील गाड्या धावत आहेत. पूर्वीच्या बसेस म्हणजे सतत धूर निघत असल्याने ही बस आहे की आगीनगाडी असा प्रश्न प्रवाशांना पडत होता. यामुळे प्रदूषण वाढत होते. यावर आळा पडावा म्हणून ST महामंडळाने प्रदूषणमुक्त बसेस या मार्केटमध्ये आणल्या आणि त्या सुरू केल्या आहेत. मात्र या बसेसचा दराचा फरक असला तरी या बसेसमधून होणारा प्रवास अत्यंत सुखाचा होत असल्याचे प्रवासी सांगत आहेत. मात्र आंबेजोगाई येथून या 12 गाड्यांचा जो प्रवास सुरू आहे तो सुखावा एवढे मात्र नक्की, अशी प्रवासी खात्री देत आहेत.